वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील प्राचार्या सौ रुपाली राजेंद्र जोपुळकर यांचा सेवापूर्ती सोहळा. 33 वर्ष शिक्षण क्षेत्रात सेवा केलेल्या जोपुळकर मॅडम यांना निरोप देताना विद्यार्थिनी आणि शिक्षकवृंद भावून गेले होते. कार्यक्रमासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्राचे सर्व संचालक राजेंद्र जोपुळकर, डॉक्टर प्रियंका वाघ, उदय वाघ, जोपुळकर मॅडमचे नातेवाईक, शालेय मैत्रिणी, द्वारका ज्येष्ठ नागरिक संघ, सिद्धिविनायक ज्येष्ठ नागरिक संघ, जिजाऊ हास्य क्लब, बेस्ट फ्रेंड्स ग्रुप, रमाबाई वसतिगृहाचे संचालक, कृपाप्रसाद वसतिगृहाच्या अधीक्षिका, माजी विद्यार्थिनी रोजमीन शेख, माजी शिक्षिका, माजी मुख्याध्यापिका अशा असंख्य लोकांनी कार्यक्रमाला हजेरी लावली आणि शुभेच्छा दिल्या. 33 वर्ष सेवा केलेल्या जोपुळकर मॅडमच्या कार्यकर्तृत्वाबद्दल अभिनंदन करण्यात आले. विद्यार्थिनींप्रती त्यांचे प्रेम, जिव्हाळा विद्यार्थिनींच्या भाषणातून समजले. कार्यक्रमाच्या वेळी सर्व शिक्षकांचा सन्मान जोपुळकर मॅडम आणि सरांनी केला. प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन, विद्यार्थ्यांची भाषणं झाली. त्यानंतर मॅडमांचे जावई उदय वाघ, बोडके सर, कदम मॅडम आणि सौ शिंदे मॅडम यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माधुरी जाधव यांनी केले. संस्था आणि शाळेच्या वतीने मॅडमांचा आणि त्यांच्या पतीचा यथोचित सत्कार करण्यात आला. राहुल लिनार या माजी विद्यार्थ्यांनी मॅडमवर असलेले एक सुंदर गीत सादर केले. सत्काराला उत्तर देताना जोपुळकर मॅडम यांनी आपली जबाबदारी अगदी योग्य पद्धतीने पूर्ण केली आणि जी ध्येय ठरवली होती त्याची पूर्तता केल्याबद्दल समाधान व्यक्त केले. संस्था चालक आणि सर्व सहकारी शिक्षकांचे, नातेवाईकांचे, विद्यार्थिनींचे त्यांनी आभार मानलेत. सर्व विद्यार्थिनींना या निमित्ताने जोपुलकर परिवारातर्फे स्नेहभोजन देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सावकार sir, Bodke sir, Thakare sir, Gare sir, Bhoye sir, Gosavi sir, Pande sir, Rahatal, तसेच श्रीमती पवार, श्रीमती जाधव, श्रीमती काकड, सौ कदम, श्रीमती शिंदे, श्रीमती भोई, श्रीमती शिवदे, श्रीमती दशपुते, श्रीमती शार्दूल, श्रीमती हिरे, श्रीमती अहिरे, श्रीमती गवळी, श्री करे, श्री बागुल, श्रीमती मिस्त्री या सर्वांनी परिश्रम घेतले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोजमी शेख, नाशिक.
तुम्ही भाषणांमध्ये जे काही ऐकलेलं आहे, शाळेची व्यवस्था असेल किंवा सहकाऱ्यांचं वागणं असेल किंवा माझं प्रशासन असेल किंवा जे काही भौतिक सुविधा उपलब्ध करून दिले, तर ह्या सगळ्यांसाठी सगळे शिक्षक आतूनच त्यांना प्रेरणा मिळते आणि त्याप्रमाणे या ठिकाणी कार्यरत असतात. यासाठी ह्या संस्थेमध्ये जे मला काम करण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी आमचे सर्व संचालक मंडळ यांचेही खूप आभार मानते की त्यांनी मला या ठिकाणी प्रशासन करण्याची संधी दिली. त्यांनी जी काही जबाबदारी माझ्यावरती सोपवलेली होती ती जबाबदारी मला वाटतं मी काही प्रमाणात तरी पूर्ण करू शकलेले आहे.
जेवढं आणि जेव्हा मला हे पद मिळालं तेव्हाच मी ठरवलं होतं की जरी कार्यकाळ कमी असला तरी काहीतरी असं करून जायचं की जे आणि इतिहासात शाळेच्या आपला काही जे झालेलं नसेल तर ते मला करता येईल आणि जे काही विद्यार्थिनींसाठी योग्य आहे तर ते मला करायचं आहे. त्याप्रमाणे जे काही मी ठरवले होते टार्गेट की ह्या 16 महिन्यांच्या कामामध्ये, 16 महिन्यांच्या कालावधीमध्ये मला काय काय करायचं आहे, तर ते सगळंच मी पूर्ण करण्याचा 100% प्रयत्न केलेला आहे. मग ते माझी विद्यार्थिनी मेळावा असेल, मुलींसाठी केलेल्या भौतिक सुविधा असतील, त्यांचा निकाल वाढवण्याचा प्रयत्न असेल किंवा संस्था चालकांशी सुद्धा काही वेळेस मी त्यांच्याशी सुद्धा भांडत होते, बोलत होते, त्यांनाही एकत्र आणण्याचा प्रयत्न करत होते आणि जे काही मला करायचं होतं ते मी बऱ्याच प्रकारे पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठेही काम करता
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.